जोरदार टाळ्या आपण. बघा, त्यांचं नाव पण काय, सुरभी. कल भी, आज भी और कल भी हमारे साथ हमेशा रहेगी हमारी अपनी सुरभि.
क्या आप मुझे जानते हो? मैं डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर. मैंने आपके अधिकारों के लिए और आपके हक के लिए मसौदा समिति का सदस्य बना और मैंने सामाजिक न्याय और समानता के लिए जीवन भर परिश्रम किया और देश के लिए दुनिया का सबसे बेहतरीन संविधान बनाने का पूरा पूरा योगदान दिया.
संविधान सभा में मुझे कुछ मुद्दे रखने का मौका मिला. नागरिकों के फंडामेंटल राइट्स का संरक्षण होना चाहिए, इसमें मुझे सफलता मिली. क्या आप लोग मुझे जानते हो? मैं एडवोकेट सैयद करीमुद्दीन काजी. जय हिंद.
मैंने संविधान सभा में अल्पसंख्यकों के अधिकारों की सुरक्षा पे पूरा जोर दिया. क्या आप मुझे जानते हैं? मैं मौलाना हिफ्जुर रहमान. जय हिंद.
मैंने भारतीय संविधान में सामाजिक और आर्थिक समानता को सुनिश्चित करने के लिए सुझाव दिया. क्या आप मुझे जानते हो? मैं रफ़ी अहमद किदवाई.
मैंने धर्मनिरपेक्षता और समानता और शिक्षा जैसे महत्वपूर्ण अधिकारों के लिए प्रस्ताव रखा. मैंने राष्ट्रीय एकता और धार्मिक समानता को बढ़ावा दिया, जो संविधान में अल्पसंख्यकों के अधिकारों की सुरक्षा में दर्शाया गया. क्या आप मुझे जानते हो? मैं मौलाना अब्दुल कलाम आज़ाद. जय हिंद.
मैंने प्रस्ताव दिया कि बच्चों को प्राथमिक शिक्षा उनके मातृभाषा में ही मिलनी चाहिए. क्या आप मुझे जानते हैं? मैं जहीरुद्दीन लारी. जय हिंद.
मैं मौलाना हसरत मोहानी, इनकलाब जिंदाबाद ये नारा लगाने वाले भगत सिंह शहीद हुए और अमर हो गए, मगर ये नारा बनाने वाले को क्या आप जानते हैं? यकीनन आपका जवाब नहीं होगा। इसका जवाब है मैं, मौलाना हसरत मोहानी। मैं ही हूँ हसरत मोहानी, जो संविधान सभा का अध्यक्ष था और सिर्फ मैंने ही कश्मीर की कलम 370 का विरोध किया. जय हिंद.
मैं तजम्मुल हुसैन. मैंने धार्मिक निरपेक्षता, धार्मिक स्वतंत्रता, समानता और सामाजिक न्याय के प्रावधानों को सुनिश्चित करने में महत्वपूर्ण भूमिका निभाई.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं खुदसिया बेगम एजाज़ रसूल में इस महान भारत के महान संविधान को बनाने वाली कमेटी में एक सदस्य. हाँ, मैंने ही महिलाओं के अधिकारों के लिए महत्वपूर्ण सूचनाएं पेश की, जिस वजह से आज महिलाओं को उनके सारे अधिकार मिल रहे हैं. जय हिंद.
हाँ, इन्हीं सब लोगों ने ये सब कुछ किया हमारे और हमारे देश के लिए. मगर मैं आपसे सवाल पूछना चाहती हूँ, क्या आप में से कोई इन्हें जानता है, पहचानता है? मुझे पता है आपका जवाब होगा नहीं, मगर हमें जो अधिकार मिले हैं उन्हें हासिल करने के बाद इनको याद करना हमारा फ़र्ज़ नहीं? आज 76वां प्रजासत्ताक दिन मनाते हुए इनको याद करने का हमारा अधिकार नहीं? मगर अफसोस, आज हम इनके योगदान को भुला बैठे हैं. आओ सब मिलकर वादा करते हैं कि इन जैसे सभी हिंदुस्तानियों की यादें हमारे दिल में बसाते हैं और एक आवाज़ के साथ कहते हैं, मेरी जान हिंदुस्तान.
बहुत बहुत शुक्रिया. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
प्रजासत्ताक दिवस आहे. आनंदोत्सव सर्वजण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतो, पण एक सामूहिक आनंदोत्सव साजरा करण्यासाठी त्या पेट्याने एक संपूर्ण जिल्ह्यासमोर आदर्श ठेवला की ह्या पेटेमध्ये दोन वेळा रोषणाई केली जाते आनंदोत्सव साजरा करण्यासाठी, त्या म्हणजे आमची बकरी ईद आणि रमजान ईद. आज तिसऱ्यांदा ह्या पेटेतील लोकांनी दाखवले की आज बी आमची ईद आहे, कारण की माझ्या देशाचा हा प्रजासत्ताक दिवस आहे आणि प्रजासत्ताक दिनाची बुनियाद जी आहे ते स्वातंत्र्य दिवस आहे. आता सुजित सरांनी अगोदर सांगितलं, थोडक्यात बोला, कोणाचा जास्त वेळ घ्यायचा नाही, मुद्द्यावर यायचं आहे. मुझे फख्र है मैं भारतीय हूँ, मुझे फख्र है मैं भारतीय हूँ, भारत मेरी जान है, देश का तिरंगा हमारी शान है, पूरे दुनिया की सबसे बेहतरीन संविधान, पूरे दुनिया का सबसे बेहतरीन लोकशाही हमारी है, क्योंकि संविधान हमारी पहचान है, संविधान हमारी पहचान है.
आज संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी लिखित लोकशाही, मोठं लिखित संविधान म्हणून ज्या देशाचा गौरव केला जातो तो तुमचा आमचा भारत. ज्या लोकशाहीसाठी आणि विविधतेतून नटलेल्या एकतेसाठी सर्वात मोठा गौरव केला जातो तो तुमचा आमचा भारत. आणि त्या भारतामध्ये गेले 76 वर्ष प्रत्येकजण गुण्यागोविंदाने, आनंदाने, ताट मानेने, सन्मानाने जीवन जगत आहोत. त्याचं कारण म्हणजे आपलं संविधान. आणि आजच्या दिवसामध्ये या संविधानकार, या संविधान समितीमधील असणाऱ्या सर्व जर ज्येष्ठांची आपण ओळख करून गेली नाही, त्यांची आठवण ताजी केली नाही, तर खऱ्या अर्थानं आपण कृतज्ञ ठरू. त्यांनी आपल्यावर केलेले जे उपकार आहेत, त्यांनी आपल्यासाठी केलेले जे प्रयत्न आहेत, त्याची जर आपण आठवण नाही केली तर आजचा दिवस खऱ्या अर्थानं साजरा होणार नाही, असं संयोजकाचं म्हणणं होतं. म्हणूनच त्यांची आठवण आज पुन्हा एकदा ताजा करण्यासाठी, त्यांची आठवण जाग्या करण्यासाठी संविधान सभेमधील काही महत्त्वपूर्ण व्यक्ती आहेत आणि हे व्यक्ती स्पेशली एका विशेष समाजाचे आहेत, त्याच्यामुळे सुद्धा काही जण विचार करतील की ह्यांचीच का प्रतिमा, तर खास करून ह्यांची प्रतिमा ह्यासाठी आहे की ह्या देशामध्ये, स्वतंत्र देशामध्ये संविधानावर जीवन जगत असताना कुठेतरी एका विशिष्ट समाजाच्या मध्ये एहसासे कमतरती म्हणतात, कुठेतरी दुबळेपणाची, कुठेतरी आपण कमी पडतो याची आज समाजामध्ये जाणीव झालेली आहे. परंतु तुम्ही कुठेही कमी नाही, तुम्ही ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेला आहात आणि ज्या पद्धतीने 76 वर्ष जगामध्ये आपण ताट मानेनं आपल्या संविधानाच्या जीवावर जगत आहोत, तर त्या संविधान बनवण्यामध्ये सुद्धा तुमचं तेवढंच योगदान आहे. ह्याची जाणीव करून देण्यासाठी आज या सर्व छोट्यांना आपल्याला वेगळ्या भूमिकेमध्ये उभं केलेलं आहे. आपण सर्वजण जाणतो की संविधान सभेचे अध्यक्ष महामानव, संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, पण मसुदा समिती अध्यक्ष महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर होते. आता आपल्याला कॅरेक्टरने एका एका ओळीमध्ये त्यांची भूमिका सांगितली. संविधान सभेमध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही, महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचंच होतं आणि जोपर्यंत सृष्टी राहील तोपर्यंत त्यांचं नाव अजरामरच राहणार आहे. परंतु संविधानाच्या मसुदा समितीमध्ये महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दुसऱ्या दर्जाचं सर्वात मोठं स्थान होतं, ते स्थान होतं मोहम्मद सादुल्ला यांचं, जे स्वातंत्र्यपूर्वीच्या भारतामधील आसामचे पंतप्रधान होते. मोहम्मद सादुल्ला यांनी 21 नोव्हेंबर 1949 रोजी जे संविधान संविधान सभेसमोर मांडलं गेलं त्याचं वाचन मोहम्मद सादुल्ला यांनी केलेलं आहे. मोहम्मद सादुल्ला यांचे सगळ्यात मोठं उपकार आपल्यामध्ये असणाऱ्या अनुसूचित जमातीतील काही घटकांच्यावर आहे. इंग्रजांनी स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये 500 जमाती ह्या क्रिमिनल ट्राईब्स म्हणून घोषित केल्या होत्या आणि त्या 500 जमातींना क्रिमिनल ट्राईब्समधून बाहेर काढून त्यांना स्वतंत्र भारतामध्ये सन्मानाची वागणूक देण्याचा प्रस्ताव मांडणारी एकमेव व्यक्ती होती, ती म्हणजे मोहम्मद सादुल्ला आहे.
दुसरं महत्त्वाचं योगदान आणि दूरदृष्टी मोहम्मद सादुल्ला यांची मी समाजासमोर ठेवू इच्छितो की ज्यावेळेस फंडामेंटल राईट्सचा विषय आला, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीनं जीवन जगण्याचा अधिकार, स्वातंत्र्य, खानपानाचा अधिकार, स्वातंत्र्य बोलण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हा ज्यावेळेस प्रस्ताव मांडला गेला त्यावेळेस दूरदृष्टी असणाऱ्या मोहम्मद सादुल्ला यांनी प्रस्ताव ठेवला की भारत देशामध्ये एका विशिष्ट धर्मासाठी जर गायी ही आदरणीय आहे, पूजनीय आहे, तर गाईचं मांस खाणं हे देशामध्ये प्रतिबंधित करावं. फंडामेंटल राईटमध्ये त्याला कुठेही तुम्ही जागा ठेवू नका, हा ऐच्छिक विषय ठेवू नका. जर हा ऐच्छिक विषय ठेवला तर इतरांच्या धर्माच्या धार्मिक भावनेला ठेच पोचेल आणि स्वतंत्र भारतामध्ये ह्या विषयावरून पुन्हा एकदा गदारोळ माजेल, त्याच्या माध्यमातून जातीजातीमध्ये तेढ निर्माण होईल. हा असाच्या असा प्रस्ताव ठेवणारे मोहम्मद सादुल्ला आहेत. दुर्दैवाने त्यांचा प्रस्ताव संविधान सभेनं मान्य केला नाही. जर मान्य केला असता तर आज अखलाक, पहलू खान, जुनेद मेले नसते आणि त्यांच्या उरावर सोडणारे ज्यांना झॉम्बी म्हणून काही पाठवलं जातं ते जेलमध्ये गेले नसते. ही दूरदृष्टी संविधान सभेमधील असणाऱ्या आपल्या मोहम्मद सादुल्लांच्याकडे होती. दुसरा महत्त्वपूर्ण विषय सांगितला आपल्यासमोर मौलाना हसरत मोहानी यांचं कॅरेक्टर आहे. खरंच त्यांना एका ओळीमध्ये सांगितलं, इनकलाब जिंदाबाद म्हटलं की आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर शहीद भगतसिंगाची आठवण येते. या घोषणेला महत्त्व प्राप्त करून देणारे जरी भगतसिंग असले तरी इनकलाब जिंदाबादची घोषणा लिहिणारे हसरत मोहानीच आहेत. आणि हसरत मोहानी ही एवढी महान व्यक्ती आहे, आत्ताच्या भारतामध्ये ज्या विषयावरून गेल्या 5 वर्षामध्ये थोडंफार का होईना विष पसरवण्याचं काम केलं गेलं, तो विषय होऊ नये म्हणून संविधान सभेमध्ये हसरत मोहानींनी प्रस्ताव मांडला. ज्यावेळेस मसुदा समितीचे सदस्य अय्यंगार, यामध्ये मुस्लिम लीगचे तब्बल 70-75 सदस्य निवडून जात होते, संविधान सभेमध्ये सुद्धा हाच विषय पुन्हा मांडला गेला. त्यावेळेस जर माझा देश धर्मनिरपेक्ष होणार आहे, जर माझा देश धर्माच्या आधारे वेगळा होऊन धर्मनिरपेक्षता मानणार आहे, जेव्हा भारताचं संविधान धर्मनिरपेक्ष बनणार आहे तर सगळ्यात पहिला त्याग आम्ही आमचा करतो, मुस्लिमांना धर्माच्या आधारे आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे अशी मागणी करणारी बेगम कुदसिया आणि तजम्मुल हुसेन आहेत. म्हणजे दुसरे कोणी आम्हाला सांगायची गरज पडली, देशाला मुख्य प्रवाहात, समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाजाला दिलं गेलेलं आरक्षण रद्द करण्यासाठी 2 जण प्रामुख्याने लढले. त्याच्यामध्ये तजम्मुल हुसेन संविधान सभेचे सदस्य, कुदसिया बेगम संविधान सभेचे सदस्य.
आणि 58 विरुद्ध 3च्या ह्यानं हा ठराव मंजूर झाला. देश बनताना, देशाचं संविधान बनण्यापूर्वी समाजातील वरिष्ठांनी त्याग देऊन आपल्या हक्काचं आरक्षण नाकारून मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे विसरून चालणार नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कुदसिया बेगम याचा जो भाग आहे की कुदसिया बेगम ह्या मलेरकोटलाच्या नवाब घराण्यातील होत्या. त्यांच्या आजोबा मलेरकोटलाचे नवाब. स्वातंत्र्यानंतर फाळणीनंतर सुद्धा पटियालाच्या राजाने घोषणा केली की मलेरकोटलाच्या एकाही मुस्लिमांच्याकडे वाकड्या नजरेनं बघायचं नाही. त्यांनी एकता अबाधित राखण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे पंजाबमध्ये, पूर्ण पंजाबमधील मलेरकोटलामध्ये 2 लाख मुस्लिम आहेत. आणि त्यात असलेल्या नवाब घराण्याची ती महिला बेगम कुदसिया बेगम देशामध्ये समानतेसाठी बेगम कुदसिया बेगमनं प्रस्ताव मांडला की जमीनदारी मुक्त भारत झाला पाहिजे, जहागिरी जमीनदारी नसली पाहिजे, सर्वांना समानतेचा अधिकार दिला पाहिजे. एवढा मोठा त्याग करणाऱ्या या कुदसिया बेगम आहेत. भरपूर योगदान आहे. सगळ्यांचं जर आज योगदान मांडत बसलो इथं तर अजीर्ण होईल, पचणार बी नाही. लोक म्हणतील कशाला ह्याने लावले. परंतु आजच्या दिवसात ह्या लोकांचं आठवण, ह्यांचं योगदान आपल्यासमोर येणं गरजेचं आहे, म्हणून छोटासा प्रयत्न केला. मी जे बोललो ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचा आभार. कार्यक्रम हा आहे संविधान बनवण्याची आठवण करायची आहे आणि संविधानावर जीवन जगत लोकसेवा, समाजसेवा, पत्रकारिता, वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान देऊन या देशाच्या बांधणीसाठी एक प्रतीक उभं केलं आहे त्यांचाही सत्कार आज करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येकाची एकच इच्छा आहे, प्रत्येकाचा एकच मानस आहे, प्रत्येकाचं एकच ध्येय आहे आणि प्रत्येकाचं एकच वाक्य आहे, मेरी जान हिंदुस्तान.
सगळे उत्सव बघतोय तसं मला वाटतंय की हा जो नवा पायंडा आपण इथं पाडलेला आहे, हा पायंडा वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये म्हणजे सगळीकडं पसरेल अशी माझी आशा आहे, अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारत हा तुमचा आमचा सगळ्यांचा देश आहे हे परत एकदा आपण या निमित्तानं अंडरलाईन करून दिलं. ज्या धर्मांध शक्ती आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतायत, जाती धर्मांमध्ये आपल्याला तोडायचा प्रयत्न करतायत, मला वाटते त्या सगळ्या शक्तींना एक ठाम उत्तर आपण या कार्यक्रमाच्या आयोजनानं दिलेलं आहे. आणि इथून पुढेही जातीय व्यवस्था आणि आपलं अबाधित ठेवून आपल्याला सक्षम भारतासाठी जे यशस्वी प्रयत्न करता येतील ते आपल्याला करायचे आहेत. दुश्मन बरेच बसलेले आहेत आपल्याला जाती धर्मामध्ये विभागण्यासाठी, पण आपल्यासारखी जेव्हा चांगली माणसं एकत्र येतील तेव्हा एक संघटन तयार होईल आणि ही ताकद, ही शक्ती आपल्या देशाला इतर देशांपेक्षा निश्चित वेगळं करेल. आणि मला वाटतं ही एक खूप चांगली संधी आम्हाला या निमित्तानं खदमत ए खल्कने दिलेली आहे, त्यामुळं मी त्या सगळ्या संयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.